आता पुन्हा भेटीगाठीला इकडे वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं इकडे वर्षा निवासस्थानी भेटीगाठी झाल्या, आमदारांची बैठक झाली, त्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांनी आता फडणवीसांची भेट घेतल्याचं समजतंय. सागर बंगल्यावर जाऊन ही भेट घेतली आहे. शपथविधीसाठी काही तास शिल्लक राहिलेले आहेत, त्याच निमित्तानं आता भेटीगाठी होत असतायत दिसतायत. कुठं पेच अडलेला आहे या संदर्भातलं चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. मात्र आता उदय सामंत, भरत गोगावले हे सागर निवासस्थानी पोहोचले होते, ते आपण या दृश्यांमध्ये पाहू शकता. सागर निवासस्थानी त्यांनी Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे. दुसरीकडे आपण पाहिलं भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन हे वर्षा निवासस्थानी पोहोचले होते शिंदेसोबत चर्चा करण्यासाठी. शिवसेनेचे आमदारही आता वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत, त्यांची काही बैठक होती आहे. मात्र इकडे दुसरीकडे सागर बंगल्यावर जाऊन शिवसेनेच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे, त्याची ही दृश्य आता समोर आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहे. शुभम, आता या भेटीचा फोटो समोर आलेला आहे, शिवसेनेच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली आहे, या भेटीमागचं काय कारण समजतंय?
अर्थातच कुठेतरी मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो शिवसेनाकडनं आणि भाजपकडनं करण्यात येत आहे. त्यापूर्वी जी आहे महत्वाची गोष्ट अशी आहे की शिवसेनेचं शिष्टमंडळ जे आहे रवींद्र फाटक, उदय सामंत, भरत गोगावले हे सगळे राजभवनावर गेले होते. राजभवनावर त्यांनी जे आहे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार याबद्दलचं पत्र जे आहे ते दिलेलं आहे. ज्या पद्धतीत दावा करण्यात येत असतो सत्ता स्थापनेचा, तशाच पद्धतीत असं हे देखील करण्यात येत असतं. उपमुख्यमंत्री पद आणि मुख्यमंत्री पद कोण असेल त्याबद्दलचं देखील पत्र जे आहे ते देण्यात येत असतं. आताच जे आहे मी कार्यालयात आपल्या तो देखील फोटो पाठवलेला आहे, त्यामुळे तो फोटो पण स्क्रीनवर घेण्याची विनंती मी करतो. आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय रवींद्र फाटक, भरत गोगावले, उदय सामंत, माजी खासदार राहुल शेवाळे आणि सोबतचं शिष्टमंडळ हे जे आहे राजभवनावर पोहोचलं होतं आणि राज्यपाल यांचे सहाय्यक जे आहेत त्यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये जे आहेत समाविष्ट असणार आहेत, महायुतीमध्ये ते मंत्रिमंडळात असणार आहेत, उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अगदी थोडाच वेळ राहिलेला आहे या शपथविधीसाठी. अमित शहा देखील मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. अमित शहा काही क्षणातच जे आहेत सह्याद्री अतिथीगृहावर येत आहेत आणि अशी देखील माहिती मिळत आहे की हे तिन्ही नेते जे आहेत महायुतीचे प्रमुख नेते हे अमित शहा यांची भेट घेण्यासाठी सह्याद्रीवर येणार आहेत आणि त्यानंतर एकत्रितरित्या सर्व जे आहेत आझाद मैदान या ठिकाणी जाताना आपल्याला दिसून येणार आहेत.
जी, या संदर्भातले अपडेट्स आपण घेतच राहू.
खरं तर मागील 10 दिवसांपासून.
मात्र मी प्रेक्षकांसमोर वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, वेगवेगळ्या रिॲक्शन्स येत आहेत कार्यकर्त्यांच्या, ते दाखवतो. तुर्तास धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीसाठी.